या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. सोलापूर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली. MIDC Akkalkot रोडवर महानगरपालिकेच्या बसच्या धडकेत 40 वर्ष व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. देविदास लिंगय्या दासरी, राहणार विनायक नगर, MIDC असं मयत व्यक्तीचं नाव आहे. सोलापूर शहरातील अपघातांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याचं चित्र सध्या दिसतंय. देविदास दासरी हे MIDC इथं काम करून दुचाकीवरून घरी परतत होते. विनायक नगराजवळ महानगरपालिका बस क्रमांक MH 13 B 9680ने त्यांना जोरदार धडक दिली. बेशुद्ध अवस्थेत सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी सिव्हिल हॉस्पिटलला गर्दी केली. पोलिसांकडून अधिक तपास सुरू असून मयत देविदास यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. घरचा कर्ता माणूस गेल्यानं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.
मी अनिल कोंडूर, शिवसेना शहर संघटक, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. आज साधारण 5:45 ते 6 दरम्यान सायंकाळी विनायकनगर ते आपल्या विजयनगरच्या रस्त्याला आज एक दुर्दैवी दुःखद घटना, अपघाती निधन, आमच्या भागातील देवीदास दासरी यांचा दुर्दैवी अंत त्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला, मूळ रस्त्याच्या रस्त्याला दुर्दैवी अंत झालेला आहे, अपघाती निधन झालेलं आहे. परिवहन डेपोचा बस कर्मचाऱ्यांना हा ॲक्सिडेंट घडवून आणला आणि बसमध्ये विद्यार्थी वाहतूक करत असताना बसमध्ये सीटांच्या जागेवर जेवढे विद्यार्थी असायला पाहिजे त्याच्यापेक्षा डबल टिबल पूर्ण बसमध्ये विद्यार्थी कोंबून तो बस ड्रायव्हरनं वाहतूक करत होता. बसचा बॅलन्स त्याच्या हातात राहिला नाही. दुर्दैवाने देवदास दासरी यांचा दुःखद निधन झालेलं आहे आणि या पार्श्वभूमीवर संबंधित रस्ता पूर्णपणे खोदकामासाठी आणि आपल्या ड्रेनेज कामांच्या खोदकामासाठी पूर्ण रस्ता पूर्ण खडखडून करून टाकलेला आहे आणि पूर्ण रस्ता खड्डे असल्यामुळे मक्तेदारांना काम सुरुवात करून बरेच दिवस झाले, आता कित्येक महिने होत आहेत, पण मक्तेदाराच्या चुकीच्या पद्धतीने आज ह्या बळी गेलेला आहे. केवळ मक्तेदारांच्या, जो कोणी मक्तेदार आहे त्या रस्त्याचा, ड्रेनेज कामांसाठी तो रस्ता खोदला गेला. जवळपास 7 ते 8 महिने झाले पूर्ण खड्डा खोदलेला आहे आणि त्याच्यानंतर कुठल्याही प्रिमिक्सर आणि रस्ता डांबरीकरण न करता तसंच ठेवल्यामुळे रस्त्यांचा पूर्ण खड्डा पूर्ण असल्या परिस्थितीमुळं पूर्णपणे जाण्याची मुश्किल झालेली आहे. आज पूर्व भागातील कामगारांचा येण्या जाण्याचा रस्ता तोच आहे नवीन घरकुलसाठी. असं भयभीत जाणारा रस्ता, रस्त्यावरून जाणारे कामगार आज अशा परिस्थितीने मृत्युमुखी पडत आहेत. याला कारणीभूत संबंधित प्रशासन आणि परिवहन सेवेतील असलेला कर्मचारी, परिवहन बस डेपो आणि त्या ठिकाणी असलेला रस्ता पूर्णपणे कॉन्ट्रॅक्टरने खोदून ठेवल्यामुळे आणि व्यवस्थित रस्ता नसल्यामुळे तो पूर्ण आज अधोगतीला आलेले रस्ता आहे. त्यामुळं असं कामगारांचा मृत्यू होत आहेत. याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार आहे. सांगितलं की
योग्य तो न्याय द्या.
आज सायंकाळी 5:45 ते 6 दरम्यान देवीदास दासरी नामक आमच्या भागातील व्यक्ती कामगार कामावरून घरी जात असताना सिटी बस डेपोच्या बसखाली पुढच्या चाकाखाली येऊन मृत्युमुखी झालेला आहे. बस पूर्णपणे डोक्यावरून चिरडून त्यांचा दुर्दैवी अंत त्या ठिकाणी झालेला आहे.
ते काय काम करत होते?
शिलाई काम करत होता, मजुरी काम करत होता. एकदम गरीब परिस्थिती असलेला सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आहे देवदास दासरी. दुर्दैवानं त्यांच्या कुटुंबामागे कोणी नाही आहे. मागील 3 महिन्यापूर्वीसुद्धा त्यांच्या आईचं दुःखद निधन झालेलं आहे. त्यांच्या घरात एक मुलगा आणि बायको एवढं त्यांचं कुटुंब आहे आणि दुर्दैवानं आता वडील गेल्यामुळं मुलगासुद्धा आता पोरका झालेला आहे.
वाघचौरे ॲक्सिडेंट आणि orthopaedic hospital, skin and hair clinic, जुळे सोलापूर डीमार्ट शेजारी असलेल्या वाघचौरे हॉस्पिटलमध्ये सुसज्ज 25 ऑर्थोपेडिक बेड, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, लॅमिनार फ्लो, अद्ययावत स्टेनलेस स्टील थिएटर, सर्व प्रकारचे फ्रॅक्चर, अस्थिव्यंगावर उपचार व पुनर्वसन, लहान मुलांच्या हाडांचे फ्रॅक्चर तसेच वेडीवाकड्या हाडांवर उपचार, सांधेरोपण, मणक्यांच्या सर्जरी, याशिवाय दुर्बिणीद्वारे बिनटाक्याच्या शस्त्रक्रिया, डिजिटल एक्सरे व स्वतंत्र फिजिओथेरपी युनिट. डॉक्टर अभिजित वाघचौरे यांच्या ॲक्सिडेंट आणि ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमध्ये सूट, सुपर डिलक्स एसी रूमची सोय, स्वतंत्र मेल व फिमेल वॉर्डची व्यवस्था, 30 आसन क्षमता असलेला कॉन्फरन्स हॉल, रुग्णाच्या सोयीसाठी खास Ericsson insurance TPA private limited company, heritage health insurance TPA private limited company, MS Cholamandalam general insurance, Reliance health insurance, Bharti AXA general insurance, Liberty general insurance, unique health care and medical service private limited company, SBI general insurance, star health and allied insurance, Bajaj insurance, Tata general insurance कंपनीच्या कॅशलेस विम्याची सोय. याशिवाय डॉक्टर राजश्री अभिजित वाघचौरे यांच्या स्किन अँड हेअर क्लिनिकमध्ये गजकर्ण, नायटा, सुरमा, नागिन, खरूज यासह इतर संसर्गजन्य रोगांवर उपचार, तसेच सोरायसिस, इसब, हातापायाच्या भेगा, जीर्ण ॲलर्जी कोड आजारांवर रामबाण उपाय, बालत्वचा रोग, गरोदरपणातील मधुमेह, लठ्ठपणा, किडनी आजारामधील त्वचा विकार, नखांच्या समस्या व नखांचे अन्य आजार, चेहरा व शरीरावरील अनावश्यक केस कायमस्वरूपी काढणे, तोंड येणे, गोंदण पुसणे, तीळ, कार्बन, लेझर, Facial laser, toning यासारख्या उपचारांसाठी एकमेव नाव Waghchaure Accident and Orthopaedic Hospital Skin and Hair Clinic. पत्ता फ्लॅट नंबर 1, नरसिंहनगर, डीमार्ट शेजारी, जुळे, सोलापूर. अपॉइंटमेंटसाठी 9673114309, 9405842168 या नंबरवरती संपर्क साधा.
नमस्कार, मी doctor Abhijit Satyavan Waghchaure, orthopaedic surgeon, Solapur. Jule सोलापूरमध्ये 10 वर्षापासून मी इथे प्रॅक्टिस करत आहे. तर ऑर्थोपेडिक सेक्शनमधले ऑलमोस्ट सर्व प्रॅक्टिस आम्ही वाकचौरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलला करतो. लहान मुलापासून वयोवृद्ध जे आहेत त्यांच्यातील सर्व ट्रॉमा म्हणजे पडलेले पेशंट, त्याबरोबर डिफॉर्मिटी करेक्शन म्हणजे वाकडे पाय जे असतात त्याचं करेक्शन करणे, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करणे, त्याच्याबरोबर पिडॅट्रिक डिफॉर्मिटी आपण ट्रीट करतो. स्पाईनच्या केसेस असतात जे मणके दुखणे, गुडघे दुखणे, मान दुखणे या प्रकारचे पण पेशंट आपण ट्रीट करतो. वाकचौरे हॉस्पिटलमध्ये बऱ्याच सेवा सुविधा उपलब्ध आहेत. यात आपण डिजिटल एक्सरे काढतो, मोठे फिजिओथेरपी सेशन आहे, त्याबरोबर रूम्स अवेलेबल आहेत. मॉड्युलर ऑपरेशन थिएटर म्हणजे स्टेनलेस स्टील ऑपरेशन थिएटर जे म्हणतो ते सोलापुरात प्रथमच असलेले असे आपले वाकचौरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमधलं थिएटर आहे, स्टेनलेस स्टील थिएटर. त्याबरोबर सेमिनार हॉल आहे जिथे आपण बरेच अकॅडमिक ॲक्टिव्हिटी घेतो. तर अशा सर्व सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत. कॅशलेस सुविधा म्हणजे बऱ्याच कंपनीचे कॅशलेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यामध्ये एरिक्सन इन्शुरन्स आहे, हेरिटेज आहे, चोलामंडलम आहे, रिलायन्स आहे, लिबर्टी आहे, युनिक हेल्थकेअर आहे, SBI आहे, बजाज अलायन्स आहे, टाटा AIG आहे, किर्लोस्कर, त्यानंतर सिद्धेश्वर ह्यांना पण आमचा टायअप आहे. तर तुम्ही सर्व सोलापूरकर या सुविधांचा नक्कीच लाभ घ्या. मी doctor Abhijit Waghchaure, orthopaedic surgeon, Solapur. नमस्ते.
नमस्कार सोलापूरकर. आपल्याला रुटीनमध्ये जे स्किन, हेअर आणि नेल्ससाठी जे समस्या उद्भवतात त्याच्यासाठी तुम्ही एक्सपर्ट ॲडवायझर शोधत असाल तर मी आहे डॉक्टर राजश्री अभिजित वाकचौरे. मी 10 वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे सोलापूरमध्ये आणि तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला देणार आहे. जसं की तुम्हाला ॲटमॉस्फिअरमुळे तुमच्या स्किन, हेअर आणि नेल्सबद्दल तुम्ही हेल्दी कसं ठेवायचं किंवा त्याच्यासाठी काय डाएट आहे, त्याची काळजी कशी घ्यायची आणि त्याचे इन्फेक्शन्स कसे टाळायचे, याच्यासाठी तुम्ही आमचे व्हिडिओ बघत राहा. Thank you.